तरी सर, amravati विभागाच्या शिक्षक मतदारसंघाचे एकूण सत्तावीस उमेदवार रिंगणात आहेत. तरी यापैकी तुम्हाला तुमचा स्ट्रॉंग कॉम्पिटिटर कोण वाटतो?
नाही, आता <clears throat> strong competitor अवघड जाईल सांगायला, कारण की ट्रायंग्युलर फाईट होते की दोघाची होते तेही सांगणं अवघड आहे. पण फाईट आहे की नाही हे माहीत नाही.
हं, हं, हं.
The way आमचा प्रचार यंत्रणा is going on in all five districts, म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही आम आमची प्रचार चालू आहे.
हं, हं. हं.
तर that is something different.
हं, हं.
आणखी मला नाही वाटत जवळपासही कोणी राहील.
कॉम्पिटिटर राहील. अ, म्हणजे एकंदरीत तुम्हाला आत्मविश्वास तर पूर्णच आहे, पण तरी शिक्षकांना एक आवाहन म्हणून तुम्ही काय सांगाल?
शिक्षकांचं मला एकच आव्हान आहे, परत मी तेच केलं जे आधी म्हटलं होतं की आम्हाला आता आपले विषय जे आहेत, आमचे जे आमचा जो अन्याय झालेला आहे तो आम्हाला आता काढायचा आहे.
हं. हं.
त्याच्याच करता एका पक्षाच्या आमदाराला निवडून द्या.
हं, हं.
भारतीय जनता पक्षाने ज्या पाच वर्ष सत्तेत होती त्या शिक्षकांचे काम केले आहे, शिक्षकांना माहीत आहे. आणखी आता समजा आपलाच आमदार असेल, पक्षाचा आमदार असेल, तर भारतीय जनता पक्ष एक सक्षम पक्ष आहे जो त्यांचे प्रत्येक प्रश्न सोडवू शकतो.
हं, हं.
तो अनुदानाचा असो, जुन्या पेन्शन स्कीमचा असो, तो अतिरिक्त शिक्षकाचा असो, नवीन एज्युकेशन पॉलिसी कशी राबवायची त्याचा विषय असो, सगळे विषय जे आहेत ते भारतीय जनता पक्ष सक्षम पक्ष आहे.
हं. हं.
आणि माझी प्रत्येक शिक्षक बंधू भगिनींना एक आवाहन करतो की इतके वर्ष आपण संघटनेचे हे जे लहान मोठ्या संघटना आहेत यांचे आमदारला आपण वोट करत होतो, निवडून देत होतो, यावेळेस कृपा करून एक बदल घडवा, एका पक्षाच्या आमदाराला निवडून द्या.
हं, हं. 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 हं.
तुम्ही सगळ्यांनी इतके वर्ष दिले, मला सहा वर्ष देऊन पहा आणि बघा मी तुमचे सगळे प्रश्न निकाली काढण्याकरता सभागृहामध्ये कसा भांडतो.
हं.